Rushi sir, Usman sir.
Okay, yes, Usman Patel यांच्याकडे आपण जाणार आहोत.
यानंतर उस्मान सरांकडे आपण जाऊन पोहोचतोय. Over to Rushi sir.
पुढील मॅच सुरू होण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ आहे, त्यामुळे आपण पाहतो थोडासा एक शॉर्ट अँड स्वीट मुलाखत घेऊ, जे आपल्या बरोबर इथे आज रायगडचे टायगर उस्मान पटेल. उस्मान सर, पहिल्यांदा तुमचं काष्टी करंडकामध्ये मनापासून स्वागत. आपण भरपूर लांबून प्रवास करत या स्पर्धेमध्ये आलेला आहात.
धन्यवाद.
उस्मान पटेल टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये प्रचंड ग्लॅमरस आणि आकर्षक असणारे खेळाडू आहेत आणि अशा खेळाडूंबद्दल क्रिकेट प्रेक्षकांना नेहमीच उत्सुकता असते की त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची. तर उस्मान सर, टेनिस बॉल क्रिकेटचा प्रवास तुमचा कसा सुरू झाला हे मला ऐकायला आवडेल आणि तुमचं मूळ गाव कोणतं आहे आणि आपलं शालेय शिक्षण आणि क्रिकेटची सुरुवात कुठून झाली?
सर, लय टाइम झाला बोलायला यासाठी.
नाही नाही, बोला बोला.
शिरवा तलावाच्या बाजूला पापडीपारा गाव आहे आमचा. तिथूनच माझा डेब्यू झाला. का बोलत तर आमच्या रायगडची एक चांगली टीम होती, विश्वास पाटील टोंडरे. आम्ही 40+ खेळतो, चांगला खेळतो तो. त्याच्या विरुद्ध चांगली बॅटिंग झालेली, दोन सिक्स एक बाउंड्री झाला. त्याच्यानंतर आमची यंग पोरं होती पहिले, नंतर आमची यंगस्टर बोलून एक टीम होती, त्यामध्ये माझा डेब्यू झालेला. तिथून मी ना अजूनपर्यंत मागे नाही बघितला ना. मी 10वी फेल आहे.
उस्मान पटेल. उस्मान सर, सर्वसामान्य क्रिकेट ते Dubai, Sharjah, all India cricket आपण खेळलात. एकंदरीत आता इथून पाठीमागे पाहून या प्रवासाकडे, इथून पाठीमागे त्या प्रवासाकडे बघताना कसं वाटतं?
सर, परत एक बार.
सर्वसामान्य क्रिकेट ते दुबई, शारजा, आज ऑल इंडिया क्रिकेट आपण खेळलेला आहात. मग एकंदरीत आज पाठीमागे पाहून या प्रवासाकडे आपण कसं बघता?
नाही सर, तो एक फ्लो वेगळा असतो. कसं माहिती आहे का, अगर तुम्ही चांगली बॅटिंग करत जातो तर तुम्हाला 10 कॉल येतात. तुमची बॅटिंग नाही आहे, तुम्हाला मागे बघायला लागतो. मग तर ह्याच्यामुळे आपण मागे बघायचंच नसतो का जेवढं आपण क्रिकेटला वेळ देणार तेवढं आपल्याला क्रिकेट आपल्याला हे करणार. त्याच्यामुळे जो ती टाईम भेटला, जसं पण आम्ही जो क्रिकेटला टाईम दिला, तर आजची न्यू जनरेशन जी पोरं आहेत ती मी अजून बोलून मोबाईलमध्ये जास्ती आहेत ना. आता दुसरा काही विषय मी बोलू शकत नाही. त्यांना एकच बोलीन, क्रिकेटला 4 तास ते द्या, 2 तास सकाळी द्या, 2 तास संध्याकाळी द्या, लेकिन 4 तास ते क्रिकेटसाठी द्या, हे एकच बोलीन. लेकिन त्याचे माबाप आहेत तर तो व्हेरी गुड आहेत. मी अजून बोलीन, माबापला विसरून कधी पण कुठला पण पाऊल उचलत नको. मी अजून बोलीन का आम्हाला माहिती आहे माबापची किंमत का असतो. माबाप आहे तर सगळंच असतो. याच्यामुळे मी अजून बोलतो पोरांना, यंग जी न्यू जनरेशन आहे त्यांना मी अजून हेही बोलीन का चांगला क्रिकेट केला, माझी तुमच्याबरोबर पाठिंबा आहे, लेकिन वागून तुरा केला बस.
यस, युवा खेळाडूंसाठी उस्मान सरांचे हे शब्द किती महत्वाचे आहेत. उस्मान सर, टेनिस क्रिकेटमध्ये आज खूप मोठं आपण नाव कमवलेलं आहे. एक व्यावसायिक क्रिकेटर म्हणून आपली ओळख राहिलेली आहे. झालेल्या प्रवासाबद्दल आजच्या क्षणाला तुम्ही समाधानी आहात का?
जी, समाधान राहायलाच लागेल सर. का माहिती आहे का, किती पण प्रवास करू आपण, किती पण काय पण करू, लेकिन आपल्याला तो करायला लागतो. कसा पण असो, या ट्रेनमधून जाऊ या फ्लॅटमध्ये जाऊ, आवर तो नाही आहे. आपल्याला कोण बोलवतो हे महत्त्वाचं आहे. का आपला टॅलेंट आपल्याला लोकांना दिसून येते तेव्हा आपल्याला आपल्याला बोलवतात, तो महत्त्वाचा असतो सर. त्याच्यामुळे आपल्याला फार मेहनत असतो. याच्यामुळे मी अजून तुम्हाला बोलतो, मेहनत करूया ना, पुढे बघूया, मागे बघून पलटत बघू ना.
एक शेवटचा प्रश्न उस्मान सर तुमच्यासाठी. Teanis cricket विश्वाशी संबंधित असे अजून एखादी काही गोष्ट राहिलेली आहे का जे आपल्याला आयुष्यात साध्य करायचे? त्याबद्दल मला थोडक्यात तुमच्याकडून ऐकायला आवडेल की जे तुमच्या मनात आहे परंतु अजून तुम्हाला ते मिळालं नाही, असं एखादं टार्गेट जे टेनिस बॉल क्रिकेटमधलं?
नाही सर, असं काहीच नाही आहे. जो मनात एकच होता का क्रिकेट कसा गेला हो. पहिले तर मी सीझन गेलो, ए डिव्हिजन मी गेलो DY पाटीलमधून. त्याच्यानंतर लग्न झालं, त्याच्यामुळे मागे तिथे जायला नाही राहिला. त्याच्यामुळे जिम्मेदारी वाढतात ना, एक बोलतात ना घरातली लग्नानंतर, तर त्याच्यामुळे तो टेनिस सीझन मी सोडून टाकला. आता टेनिसवर आपलं लक्ष आहे. असं कुठली गोष्टी नाही आहे का का मनात का हा झेलाच पाहिजे, हा केलाच पाहिजे. एकच आहे का जो पण बोलेल त्याला मी 100% देऊया ना, टीमला जिंकवासाठी मी काय पण करूया. एकच मनामध्ये असतं, दुसरं काहीच नसतो. का पूर्ण वर्ष आपण काय केलं तो न बघला जाय, आता काय चाललं तो बघला जातो. बॉलर पण चांगले आहेत, आता बॅट्समन पण चांगले आले आहेत, तर त्याच्यामुळे मी अजून बोलीन सर, मागे नाही बघायचं, लेकिन खेळत राहायचा. जो पण होईल हार्ड लग आहे, झिरोवर पण आऊट जाऊ शकतो आणि 100 पण बनवू शकतो, दुसरं काहीच नाही. याच्यामुळे काही इच्छाच नाही सर का कोण असा पाहिजे, एकच इच्छा आहे. आता विराट कोहली कधी भेटतो.
यस, रायगड के टायगर उस्मान पटेल आज काष्टीच्या मैदानावरती. यावर्षी सर आयकॉन म्हणून पुढच्या वर्षी तालुक्याची टीम घेऊन येणार का?
Thank you, धन्यवाद सर. नक्की सर, मला तर फिरोजानू कॉल पण केलेला आहे तालुक्या टीममध्ये, लेकिन तालुक्या टीमचे अवेलेबल नाही आहे ते काही प्लेअर, काही प्लेअर होते. असा साईड घेऊन येणं बोला मतलब चुकीचं आहे, काय पण उचलून आणणं चुकीचं आहे. याच्यामुळे यायचं तर प्रॉपर यायचं, नाही तर नाही यायचं. एकच म्हणत जिंकासाठी ना आपल्याला खेळायला लागतो. याच्यामुळे एवढा मेहनत आपला पॅकर आपल्या मागे करतो, तर तो कोणाच्यामुळे करतो का त्याला ट्रॉफी हवे, त्याला पैसे नाही हवे सर, याच्यामध्ये त्याचं नाव हवे त्याला. त्याच्यामुळे आपण प्लेअर कुठले पण घेऊन मतलब नाही यायचा सर, एवढा खर्च करून मतलब नाही. याच्यामुळे एकच माझं म्हणणं आहे, जो पण टीम बनवेल तो पण काय पण करेल, लेकिन 100% बनवा. हार जीत तो होणारच, लेकिन 100% एक बाजी ओनरला जे टीम, ते टीम बनवा. मी अजून बोलीन आणि दुसरं काही नाही.
Yes, thank you Usman sir.
Thank you.
जेवढे खेळाडू म्हणून ते मोठे आहेत, तितकाच उस्मान पटेल एक माणूस म्हणून मोठे आहेत, हे आज तुम्हाला या व्यासपीठाच्या माध्यमातून समजून गेलं असेल. युवा खेळाडूंना दिलेला मोठा सल्ला, मार्गदर्शन. आज खेळा, क्रिकेटमध्ये चांगला खेळ स्कोप आहे, चांगलं करिअर करा, मेहनत करा, मेहनतीच्या जोरावरती पाहिजे ते साध्य करता येतं. खूप चांगलं बाईट आपण उस्मान पटेल यांची ऐकू शकलो.